आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
धर्मरक्षक, स्वराज्यरक्षक छत्रपती शंभूराजे यांच्या 367व्या जयंतीनिमित्त छात्रवीर प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मान्यवरांच्या उपस्थित जल्लोषपूर्ण वातावरणात छत्रपती शंभूराजे यांच्या सिंहासनारूढ मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शंभूराजे यांच्या मूर्तीस पुष्पहार घालून महाआरती करण्यात आली. जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत, ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, श्रीकांत घाडगे, अमोलबापू शिंदे, व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांच्या मंडळाचे आधारस्तंभ शिरीष जगदाळे, संस्थापक अध्यक्ष शेखर जगदाळे, संजय पारवे, नागेश घोरपडे, अजयसिंग सोमदळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
छत्रपती संभाजी महाराज यांचा 367वा जन्मदिवस सोलापूर शहर जिल्ह्यात हा विविध कार्यक्रमाने वेगवेगळे मंडळ साजरे करत आहेत. त्याचप्रमाणे छात्रवीर प्रतिष्ठान हा पण गेले 9 वर्ष झालं छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव साजरा करतो. वेगवेगळ्या विविध कार्यक्रमातून, सामाजिक उपक्रमातून छत्रपती संभाजी महाराज शंभूराजे मनामनात, शंभू जयंती घराघरात आणि गावागावात ह्या ब्रीद वाक्याने छात्रवीर प्रतिष्ठान कार्य करत आहे. मागच्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांच्या 11 मूर्तींचं वाटप झालेलं होतं. ह्या वर्षी 21 मूर्त्यांचं वाटप हे छत्रपती संभाजी महाराजांच्या झालेलं आहे. या कार्यक्रमास माननीय जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंहजी राजपूत, ज्येष्ठ पत्रकार कुलकर्णी सर, जिल्हा प्रमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक अमोलबापू शिंदे, आमचे मार्गदर्शक श्रीकांत अण्णा गाडगे, संजयजी पारवे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम विविध कार्यक्रमातून उत्साहातून पार पडला. मी सर्व शिवशंभू भक्तांना एवढंच आव्हान करतो की शंभू नीती आणि शंभू जयंती साजरी करून शंभूराजे मनामनात रुजवा, बाकी आपल्याला काही मनात रुजवण्याची गरज पडणार नाही. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभू.
संस्थापक अध्यक्ष शेखर जगदाळे, युवा नेते वैभव गंगणे, शिवा भोसले, नागेश घोरपडे, अजय मस्के, श्रेयस माने, शीतल जगदाळे, करिश्मा लालबेगी, ऋतुजा पवार, सुनीता माने, समृद्धी चव्हाण यांच्यासह तमाम शंभूप्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थित होती.